नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत ब्रेडपासून घरच्या घरी असे बेकरीसारखे डोनट. खायला खूप छान लागतात आणि लहान मुलांना तर खूप आवडतात. तुम्ही हे नक्की एकदा ट्राय करून बघा. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत लहान मुलांच्या आवडीचे डोनट. आज आपण डोनट बनवणार आहोत ब्रेडपासून. तर इथं मी सात ते आठ ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत. तर सुरुवातीला आपल्याला याचे काठ काढून घ्यायचे आहेत ब्रेडचे, अशा प्रकारे. अशा प्रकारे सगळ्या ब्रेडचे आपल्याला काठ काढून घ्यायचे आहेत. मी सगळ्या ब्रेडचे काठ काढून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला थोडंसं याला असं याचे तुकडे करून घ्यायचे आहेत छोटे छोटे. आता यामध्ये घालायचे आपल्याला दोन चमचे साखर, पिठी साखर मी मिक्सरमधून काढून घेतलेली आहे. आपल्याला साखर थोडीच घालायची आहे. यामध्ये पाव चमचा आपल्याला बेकिंग पावडर घालायचे आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं दूध घालून याचा एक डो करून घ्यायचा आहे घट्टसर. थोडं थोडं दूध घालायचं आपल्याला, एकदम दूध नाही घालायचं. घट्टसर याचा डो बनवून घ्यायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, अगदी मी दोनच चमचे दूध घातलेलं आहे. दोन चमच्याच आपल्याला दूध लागलेलं आहे. असं व्यवस्थित आपल्याला हे एकदम असा घट्टसर याचा डो बनवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सॉफ्ट असा डो झालेला आहे आपला ब्रेडचा, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला याचे डोनट बनवायला घ्यायचे आहेत. आता आपण याचे डोनट बनवूया. अशा प्रकारे आपल्याला याचे डोनट बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. दुसरा सुद्धा आपण बनवून घेऊया.
अशा प्रकारे आपण दुसरासुद्धा बनवलेला आहे. राहिलेल्या डोचेसुद्धा आपल्याला अशा प्रकारे डोनट बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण डोनट बनवून घेतलेले आहेत. तर तेवढ्या मिश्रणामध्ये आपले पाच डोनट झालेले आहेत. तर आता आपण हे तळायला घेऊया. तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तेल आपल्याला जास्त कडकडीत गरम करायचं नाही, मीडियम हीटवरच आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तर आता आपण हे बनवून घेतलेले डोनट या तेलामध्ये सोडायचे आहेत. अशा प्रकारे यावरतून आपल्याला तेल असं सोडायचं आहे, म्हणजे दोन्ही साईडकडून व्यवस्थित फ्राय होतात. आता आपण पलटी करून घेऊया. अशा प्रकारे दोन्ही साईडकडून आपल्याला गोल्डन तल कलर होईपर्यंत आपल्याला हे डोनट तळून घ्यायचे आहेत. मस्त तळलेले आहेत आपले डोनट आणि कलरसुद्धा असा मस्त झालेला आहे, तुम्ही बघू शकता. असे टम्म फुगलेले आहेत. आता हे काढून घेऊया आणि राहिलेले सुद्धा आपल्याला अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत. दुसरे सुद्धा मी तेलात सोडलेले आहेत, तुम्ही बघू शकता. मीडियम गॅसवर आपल्याला हे व्यवस्थित तळून घ्यायचे आहे डोनट. अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत मीडियम गॅसवर. इथे एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी आपले उकळलेलं आहे. तर इथं एक मी डेअरी मिल्क चॉकलेट घेतलेले आहे. यामध्ये आपल्याला या गरम पाण्यात सोडायचं आहे डेअरी मिल्क चॉकलेट, म्हणजे आपलं चॉकलेट व्यवस्थित मेल्ट होतं. व्यवस्थित आपल्याला एक दोन मिनिट आपल्याला चॉकलेट हे पाण्यामध्ये ठेवायचं आहे, गरम पाण्यामध्ये. दोन मिनिटातच आपलं हे चॉकलेट व्यवस्थित मेल्ट झालेलं आहे. तर आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया चॉकलेट. व्यवस्थित मेल्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपलं चॉकलेटसुद्धा व्यवस्थित मेल्ट झालेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला हे डोनट बुडवून घ्यायचे आहेत एक साईडकडून.
अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. आता आपल्याला एका डिशमध्ये ठेवायचे आहेत डोनट चॉकलेटमध्ये बुडवून घेतलेले. आता दुसरीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच चॉकलेटमध्ये डोनट बुडवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे अशा प्रकारे मी चॉकलेटमध्ये सगळे डोनट बुडवून घेतलेले आहेत. याला आपल्याला थोडंसं डेकोरेट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, असे मस्त आपले घरच्या घरी अगदी बेकरीसारखे डोनट तयार झालेले आहेत. बघू शकता, अगदी घरच्या घरी आपले बेकरीसारखे डोनट तयार झालेले आहेत. हे लहान मुलांना खूप आवडतात. तुम्ही हे घरच्या घरीसुद्धा लहान मुलांना बनवून देऊ शकता, खूप छान लागतात. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझा आजचा हे व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.